नमस्कार, डिवाइन डिकोडमध्ये मी काव्या तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण वास्तुशास्त्राची सिरीज चालू केली आहे. पहिल्या भागामध्ये आपण दुष्यंत पाटील सरांकडनं ह्याच्याबद्दलचं मूलभूत तत्व काय आहेत, vastushastra नेमकं कशावर आधारित आहे, त्याच्यावरून किंवा वास्तुशास्त्राचा आधार घेऊन आपण आपल्या ऑफिसमध्ये किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण कशी करू शकतो किंवा कशामुळे नेमकं आपल्या आयुष्यावर निगेटिव्ह अफेक्ट होत जातो हे आपण पाहिलं पहिल्या एपिसोडमध्ये. या भागात आपण पुन्हा एकदा जराशी सुरुवात करणार आहोत. आपण वास्तुशास्त्राचा इतिहास पुन्हा एकदा थोडक्यात जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत दुष्यंत पाटील सर. सरांचा 20 वर्षांचा यामध्ये अनुभव आहे. ते यामध्ये कन्सल्टंट म्हणून काम करतात. ते आज आपल्याला इथे मार्गदर्शन करणार आहेत, तर आपण त्यांचा स्वागत करूया. Welcome सर.
नमस्कार. नमस्कार.
<laughs> आपण पहिल्या भागामध्ये वास्तुशास्त्राविषयीची माहिती घेतली. आपल्या घरामध्ये किंवा बाहेरच्या ह्याच्यामध्ये वावरत असताना हे किती महत्वाचं आहे आणि दिशा वगैरे आपल्याला किती आपल्या आयुष्यावर परिणाम करतात हे पण आपण जाणून घेतलं.
बरोबर.
सर, मी पुन्हा एकदा त्याच प्रश्नावर येईन की वास्तुशास्त्राचा इतिहास नेमका काय आहे किंवा किती वर्षापासून हे चालत आलेलं आहे?
आताच्या जनरेशनबाबत जर बोलायचं झालं तर तुम्हाला अशी चर्चा ऐकू येते, म्हणजे घरात आईवडिलांची असू दे किंवा अगदी आजी आजोबा असतील तरी, vastushastra हे आताच 10-15 वर्षापूर्वी, 20 वर्षापासून झाले, आधी कुठं vastushastra होतं, लोकांची एक चर्चा असते.
हम्म.
त्या लोकांना मी सांगू इच्छितो की आपले 4 वेद आहेत, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. तर ऋग्वेदामध्ये वास्तुशास्त्राचा उल्लेख आहे. हे ग्रंथ कितीतरी हजार वर्षापूर्वीचे आहेत, इसवी सन पूर्वीचे आहेत. त्यावेळी देखील vastushastra होतं. आता याचा अजून एक पुरावा सांगतो तुम्हाला. श्रीकृष्णाची द्वारका जी बुडाली समुद्रामध्ये, म्हणजे समुद्राचं पाणी वाढलं आणि द्वारका खाली गेली, अशी बरीच शहरं आहेत ती समुद्राखाली वसलेली आहेत, म्हणजे होती.
हम्म.
तर ते देखील वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम होतं. तुम्ही महाभारत रेडिओवर याच्यावरती टीव्हीवरती बघितलं, म्हणजे आमच्या पिढीनं बघितलेलं आहे, तुमच्या पिढीनं महाभारत टीव्हीवरती नाही बघितलं, पण महाभारत ही जुनी जी सिरियल होती ती बघितली तर महाभारताचं जो संपूर्ण जे बांधकाम आहे, हस्तिनापूरचं पांडवांचं असू दे किंवा कौरवांचं असू दे, त्यावेळी श्रीकृष्ण हा सृष्टीचा नियंता होता.
हम्म.
त्याला पुढे काय होणार आहे हे सगळं माहिती होतं. तरीही त्यानं कौरवांची जे महाल बनवले, कौरवांची जी घरं बनवली, कौरव जिथे राहत होते ते बनवलं, तर ते वास्तुशास्त्राच्या विरोधात बनवायला लावलं आणि पांडवांचं जे बनवलं ते वास्तुशास्त्राप्रमाणे बनवायला लावलं. आता याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला.
हम्म.
द्रौपदी वरती उभा असते आणि दुर्योधन खालून जात असतो. तिथे मयसभा होती. मयसभा म्हणजे तुम्हाला असं वाटतं की समोर पाणी आहे, पण ॲक्च्युअली ती फरशी असते, भास होत असतो.
भास होत असतो.
आणि समोर पाणी नसताना तुम्हाला वाटतं फरशी आहे, म्हणून दुर्योधन त्यातनं असं चालत जातो आणि त्या पाण्यामध्ये पडतो. तो पडल्यानंतर द्रौपदी वरून हसते आणि म्हणते, आंधळ्याचा पुत्र आंधळाच. म्हणजे धृतराष्ट्र आंधळा होता, त्याचा मुलगा दुर्योधन तो पडला, दुर्योधनाला राग आला, तिथून खरं महाभारत सुरू झालं.
हम्म. हम्म.
आता यात चूक कोणाची म्हणता येते? द्रौपदी बोलली म्हणून याला राग आला, द्रौपदीनं तसं बोलायला नको पाहिजे होतं, पण सृष्टीचा नियंता कृष्णाला हे घडवून आणायचं होतं, म्हणून त्यानं ती मयसभा जी बनवली ती वास्तुशास्त्राच्या म्हणजे उलट बनवली होती.
हम्म. उलट पण.
हा वास्तुशास्त्राचा महाभारताचा उल्लेख. रामायणामधले रामाचा प्रसाद असू दे, रावणाची लंका असू दे, हे वास्तुशास्त्राचा आधार घेऊन बनवलेलं होतं.
हं.
जुने गावाकडचे तुमचे वाडे बघा, गावाकडचे वाडे वगैरे बांधले होते, मध्ये अंगण मोकळं असतं, मागे घर असतं आणि पुढे एक असं म्हणजे बैठी व्यवस्था असते.
हं. बरोबर.
अंगण मोकळं ठेवायचं कारण का, तर घराचं ब्रह्मस्थान तुमचं ओपन पाहिजे.
हं.
तिथे वास्तुशास्त्राचा आपल्याला इंग्रजांनी राज्य केलं 150 वर्ष, आपण काय केलं, इंग्रजांना फॉलो करत गेलो.
हं.
इंग्रजांचे ड्रेस, आता जे आपण ड्रेस घालतोय, पॅन्ट शर्ट घालतोय, हे इंग्रजांच्यामुळेच आपण घालतोय. तुम्ही 100 वर्षापूर्वीचं, अगदी 75-80 वर्षापूर्वीचं कोल्हापूरचे जुने फोटो बघितले तर लोक धोतर, ते मोठा नेहरू शर्ट आणि टोपी किंवा पगडी अशा वेशात असायचे.
हं.
इंग्रजांचं अनुकरण करून आपण ह्या वेशामध्ये आलो. म्हणजे बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांचं अनुकरण केलं. तिथं कुठं तर थोडंसं vastushastra मागे पडलं. आपण इंग्रजांची कॉपी केली. अपार्टमेंट, ते बंगलो, त्याचे कोन कट झालेले किंवा एका दिशा कट करून डिझाईनचं स्वरूप देणं, हे इंग्रजांचं अनुकरण केलं आपण.
हं.
पण नंतर जसे जसे त्रास वाढायला लागले तसं तसं लोकांनी वास्तुशास्त्राचं अनुकरण करायला आता सुरू केलं, मार्गदर्शन घ्यायला सुरू केलं.
हं.
आणि मग आता आहे या परिस्थितीत वास्तुशास्त्राचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही सुखी होऊ शकता, नाही असं नाही.
हं. ओके. जसं आयुर्वेदाबाबत झालंय की जुन्या, हां, की हे खूप काळापासून आपल्याकडनं चालत आलेलं आहे.
त्यामुळे वास्तुशास्त्राला 10-15 वर्ष आयुर्वेदाबाबत झालं आहे, आयुर्वेदाबाबत झालेलं आहे की बाबा ते औषधी वनस्पती वनस्पती औषधाचा एवढा फायदा होतो तरी लोक ॲलोपॅथीकडे वळतात, कारण ॲलोपॅथीमध्ये इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट असतात.
हं.
पण ॲलोपॅथीच्या औषधाचा आपल्या शरीरावरती काय काय परिणाम होतो हे सांगायला नको.
हं. म्हणजे याची मुळं सगळे आपल्यामध्ये आहेत, पहिल्यापासूनच रुजत आलेली आहेत.
साईड इफेक्ट आहेत, 100% आहेत. 100. तुमच्या आजीआजोबांना माहीत होतं vastushastra, जे जुन्या लोकांना होतं त्यांना माहीत होतं, आपण ते टाळत गेलो.
हं.
म्हणून आपण म्हणतोय की नाही 15 वर्षापूर्वीच फॅड आलं आहे, आताच आलं आहे, असं नाही आहे.
हं, हं. हं.
कन्सल्टंट म्हणून काम करणारे खूप जुनी लोक आहेत.
हं, हं.
साऊथमध्ये तुम्ही गेला तर अगदी 80-80, 90-90 वर्षाचे लोक वास्तू कन्सल्टंट म्हणून काम करतात. नाही असं नाही. आता हे आम्ही या पिढीमध्ये आम्ही शिकलो, आता माझं 20 वर्षाची प्रॅक्टिस झाली, अजून पुढे मी करत राहीन, नाही असं नाही.
हं.
आता नवीन या क्षेत्रामध्ये येणार तसे लोक कमी आहेत, नाही असं नाही.
हं.
पण या लोक म्हणजे संख्या वाढायला पाहिजे. कोल्हापुरात घरांची संख्या, फॅमिलीची संख्या आणि वास्तू कन्सल्टंट किती आहेत, वेळ पुरत नाही काम करायला.
हं.
यामध्ये स्कोप भरपूर आहे. म्हणजे तुम्हाला क्षेत्र निवडायचं असलं तुम्ही हे निवडू शकता, नाही असं नाही.
हं.
याचा अभ्यास करून पूर्ण हे करून तुम्ही डोळसपणे विचार केला तर
तर आपण डोळसपणे विचार केला पाहिजे. ज्याचा इतिहास खूप एवढा मोठा आहे आपल्याकडे.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट, तुमचं जे प्रारब्ध असतं ते प्रारब्ध आम्ही नाही बदलू शकत. प्रारब्धामध्ये ज्या गोष्टी होणार आहेत त्या होणारच, ते कोण टाळ, पण त्याची तीव्रता कमी होते.
हं.
एक उदाहरण सांगतो तुम्हाला छोटंसं. भगवान श्रीकृष्णाचे आई वडील देवकी आणि वसुदेव यांना कंसानं तुरुंगामध्ये ठेवलं होतं.
हं.
भगवान कृष्ण त्यावेळी लहान होते. त्यांनी आईची आणि वडिलांची सुटका केली. 14 वर्ष त्यांना तुरुंगात राहावं लागलं. त्यावेळी एक सामान्य माणसाच्या मनातला प्रश्न कृष्णाच्या आईनं म्हणजे देवकीनं कृष्णाला विचारला, अरे तू तर स्वतः परमेश्वर आहेस, तू माझ्या पोटी जन्म घेतलास, तरीही मला 14 वर्ष तुरुंगवास का? त्यावेळी श्रीकृष्णानं हसत उत्तर दिलं, आई ते तुझं प्रारब्ध होतं. आता ते कसं, तर मागच्या जन्मी भगवान श्रीकृष्ण राम होता.
हं.
रामाला वनवासात पाठवलं कोणी 14 वर्षाच्या कैकेयीनं.
काही काही नाही.
पूर्वजन्मीची कैकेयी म्हणजे ती कृष्णाची आई.
हं, हं, हं. नाही.
वासुदेव आणि ती कृष्णाची आई, तर ती म्हणली मी पूर्वजन्मीची कैकेयी जर होते तर पूर्वजन्मीची कौशल्या कोण होती?
हं.
रामाची आई, ती यशोदा.
हं. यशोदा होती.
म्हणजे प्रत्येकाला आपापल्या कर्माचं फळ घेऊन आपण जन्माला येत असतो आणि त्या कर्माची फळं आपण फेडत असतो, तुम्हाला होणारा त्रास वगैरे.
हं.
पण कर्म करत पण ते आपल्याला माहीत नसतं आपण काय केलंय.
आधीच्या जन्मात आपण जे काही करत असतो ते येत असतं आपल्यासोबत. हं.
म्हणून आपल्या पुढं काय आहे तर आपण ह्या जन्मातलं कर्म पण चांगलं ठेवायचं.
चांगलं ठेवलं.
आपण वाईट कर्म करायचं नाही, दुसऱ्याला दुखवायचं नाही, दुसऱ्याला त्रास होईल असं आपलं वागणं असायला नको, दुसऱ्याला उपयोगी पडेल असं आपलं वागणं असलं पाहिजे.
हं.
एखाद्यामुळे दुखावला जातोय ही जर भावना माझी असेल तर नक्कीच माझं कर्म वाईट आहे.
हं.
माझ्या डोळ्यातून मी जे बघतोय ते पण कर्मच आहे, मी जे हाताने करतोय ते देखील कर्मच आहे.
बरोबर.
ह्याची जाणीव ज्यावेळी माणसाला होते त्यावेळी त्याची सत्सद विवेकबुद्धी जागृत होते आणि सरळ तो वाटेवरती चालतो.
हं.
त्यावेळी जग नक्कीच म्हणजे रामराज्य येईल, नाही असं नाही, पण हे प्रत्येकानं करायला पाहिजे आणि हे कर्माच्या भीतीनं करायला पाहिजे.
बरोबर.
असं नाही आज तुम्ही वाईट कर्म केलं, माझं फळ बघूया मिळेल त्यावेळी मिळेल.
हं.
तुम्हाला ते कर्माचं फळ मिळतं, तुम्ही जसं करत असता तसं तुम्हाला, कारण तो बॉल आहे, आपण टाकला भिंतीवरती तो रिटर्न येणार असतो.
हं. परत आपल्याकडेच आहे.
कर्म हे नेहमी रिटर्न येत असते, त्यामुळे नेहमी चांगलं कर्म करा, रिटर्न तुम्हाला चांगलं मिळतं.
हं.
पण जे घडायचं आहे आयुष्यामध्ये त्याची तीव्रता थोडीफार कमी होते ह्या गोष्टीमुळे.
कमी होऊ शकतो.
तुम्ही हेही फॉलो करा, तेही फॉलो करू शकतो.
बरोबर. जे आपण त्यांचा सामना तरी निदान करू शकतो चांगल्या पद्धतीने. सर, आपण पहिल्या भागामध्ये एक थोडक्यामध्ये ऑफिस आणि घर याबद्दल बोललो.
बोललो
आपण आता जरासं स्पेसिफिक बोलूया की वास्तुशास्त्रामुळे नातेसंबंध असतात किंवा कुटुंब असतं, त्याच्यावर कसा परिणाम होतो?
हां. वास्तुशास्त्रामध्ये एक नैऋत्य दिशा आणि दुसरी आग्नेय दिशा.
हं.
नैऋत्य दिशेला तुमचं मास्टर बेडरूम पाहिजे, म्हणजे नवरा बायकोची किंवा घरातल्या कर्त्या पुरुषाची बेडरूम जर ती नैऋत्येत असेल तर त्याचा घरावरती कमांड असतो.
हं.
त्याची बायको, नवरा उजव्या बाजूला म्हणजे पश्चिम भिंतीला नवरा, दक्षिण उत्तर झोपणे बेडवरती, बेड तुमचा नैऋत्य कोपऱ्यामध्ये आणि त्याला लागून मिसेसनं बायकोनं इकडे झोपणे म्हणजे त्याच्या या बाजूला, असं दोघांनी दक्षिण उत्तर जर झोपलं तर त्यांचे नाते संबंध अगदी घट्ट असतात, त्यांच्यामध्ये अंतर येत नाही.
हं, हं.
म्हणजे अशी जोडपे असतात ना, कुठेही बाहेर चालले की दोघेही जातात, दोघांना एकमेकाच्या करमत नाही, बायको जास्त माहेरी जात नाही, गेली तरी पुन्हा नवरा पाठोपाठ निघून जातो, म्हणजे दोघांच्यामध्ये एक बॉन्डिंग चांगलं असतं, प्रेमाने राहत असतात, जास्त वादविवाद नसतात.
हं. हं.
ह्या गोष्टी ह्यामुळे होतात. आणि हेच जर उलटा असेल तर नैऋत्यला बेडरूम नाही आहे, नवरा बायको वायव्येत राहत आहेत, त्यांच्यामध्ये मग तो संघर्ष पेटलेला असतो, काय वाद असतो, नवऱ्याची एखादी गोष्ट आवडत नाही, बायकोची एखादी गोष्ट नवऱ्याला आवडत नाही, मग सारखं किटकिट चालू असते.
हं.
तो ऑफिसला गेला तरच घर शांत, तो ऑफिसवरून आला की परत या दोघांचं काहीतरी चालू असतं. तुमची बेडरूम बदललेली असते किंवा तुमची बेडरूम आग्नेयमध्ये आलेली असते.
हं.
आग्नेयमध्ये नेहमी तुमचं डोकं तापटच असतं. तुमची बेडरूम जर आग्नेयला असेल तर तुम्ही चिडचिड, तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीची बेडरूम आग्नेयला असेल, उदाहरणार्थ आई वडील आग्नेयला झोपतात, वडील नक्की तापट असणार, आई चिडचिडी असणार, किंवा तुमचा मोठा भाऊ आग्नेय झोपत असेल तो नक्की तापट असणार आहे.
हं. हं. हं, हं.
ह्या दोन दिशांचा तुमच्या नातेसंबंधावरती परिणाम होतो.
परिणाम होतो.
ईशान्येमध्ये झोपणारी माणसे नेहमी शांत असतात, एकदम काम असतं, एकदम कूल असतात.
हं,
म्हणून जास्त कूल पण राहून उपयोग नाही ना. तुम्हाला जीवनात येऊन फाईट करायची आहे, संघर्ष करायचा, तुम्ही कूल असून उपयोग नाही आहे.
बरोबर.
तुम्हाला तिथं थोडंसं ॲग्रेसिव्ह पण व्हायला पाहिजे त्यासाठी. म्हणून मी काही घरामध्ये ज्यावेळी सासूनेचा वाद जास्त असतो किंवा सासू भांडखोर असते किंवा सून भांडखोर असते, त्यावेळी मी त्यांना दिशा चेंज करायला लावतो. थोडे दिवस या रूममध्ये झोपून बघा ईशान्येला, थोडं शांत होतील आणि लिटरली शांत होतात.
होतं.
नंतर तुम्ही तुमच्या योग्य जागेवरती नंतर जा. आग्नेयची रूम मुलगीचं मगाशी म्हटलं तुम्हाला 6 जन्मतारीख किंवा जिच्या पत्रिकेत मी astrology करतो म्हणून मी हे बोलतोय, तिच्या पत्रिकेत जर शुक्र स्ट्रॉंग असेल एखाद्या मुलीच्या, दिसायला देखणी असतेच, तिचे केस लांब असतात, केस काळेभोर असतात, डोळे काळेभोर असतात, म्हणजे तिचे समोरच्यावरती एक छाप पडत असते, इम्प्रेशन जे म्हणतो ना आपण मुलगीची पर्सनॅलिटी. आणि ती जर समजा आग्नेयेत झोपत नसेल तर तिची ब्युटी निखरणार नाही. म्हणजे ब्युटी कसं जसं वय वाढत जाईल तसं ब्युटी चांगली होत जाते, वाढत जाते. तर ह्या जन्मतारखेच्या मुलींना मी आग्नेयेत झोपवलं, आग्नेयेत झोपायला सांगितलं तर लग्नापर्यंत खूप छान होतात, सुंदर होतात. म्हणजे तुमची ब्युटी फक्त पार्लरला जाऊन ब्युटिफुल होता येत नाही, तर ह्यामुळे पण ते ब्युटिफुल होता येतं. तुमची क्रिएटिव्हिटी वाढते, तुमच्यातला ग्लॅमरसपणा वाढतो तुम्ही ज्यावेळी आग्नेयाला झोपताय त्यावेळेला. म्हणजे मुलींना ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 6 आहे किंवा पत्रिकेमध्ये शुक्र स्ट्रॉंग असेल तर, इतरांना नाही, सगळ्यांना लागू होतं आहे असं नाही.
ओके. सगळ्यांना लागू होत नाही ते.
म्हणजे त्या ती पत्रिका बघून किंवा तुमची जन्मतारीख घेऊन मग तुम्हाला ते सांगता येतं, नाही असं नाही. हां, तुम्ही वायव्येत झोपत असाल तर तुमचं चंचलपणा वाढणे, द्विधा मनस्थिती होणे, किंवा काही घरामध्ये नवरे असे असतात की ते बायकोतला विचारल्याशिवाय करतच नाहीत, सल्ला घेतल्याशिवाय करत नाही, मी हे करू का म्हणून धाडसानं गोष्ट करत नाहीत, ते झोपत असतात वायव्येमध्ये. असा ह्या नातेसंबंधावरती परिणाम होतो, वाईट होतो आहे.
कारण तिथे वायुतत्व आहे ना.
मग तिथं स्वभाव द्विस्वभाव होतो माणसाचा, चंचल स्वभाव होतो, स्थिरता नसते.
स्थिरता नसते स्वभावामध्ये.
म्हणून नैऋत्यात झोपलेलं केव्हाही चांगलं, तुम्हाला बेनिफिट भरपूर आहे. नैऋत्यमध्ये फक्त काळजी घ्यायची, बेडरूम नैऋत्यला पाहिजे, त्याचं टॉयलेट बाथरूम त्या बेडरूमच्या वायव्याला पाहिजे किंवा घराच्या तरी वायव्याला पाहिजे, तर तुम्हाला या गोष्टींचा लाभ मिळतो.
ओके.
म्हणजे इन डिटेल एखाद्या घराचं परीक्षण केलं की प्रॉपर मार्गदर्शन करता येतं आणि घरातल्या लोकांना त्याचा लाभ मिळतो. फक्त आपण रेडिओवरती ऐकून किंवा पुस्तकं वाचून किंवा तुम्ही माझ्याकडनं इथं 4 प्रश्न विचारले, मी तुम्हाला सांगितलं, एवढं करून तुम्ही करायला गेला तर कुठे ना कुठे तरी चूक राहून जातेच.
राहून जाते, बरोबर.
नाहीतर आपण गुगलला सर्च करून गोळ्या घेतोच ना.
होय.
एखादी गोळी आणायची, मग त्याचे साईड इफेक्ट बघायचे गुगलला विचारून, साईड इफेक्ट जास्त वाटले तर ती गोळी खायची नाही. मग त्यापेक्षा तुम्ही प्रिस्क्रिप्शन घेऊन डॉक्टरकडनं, केस पेपर फी देऊन डॉक्टरकडनं व्यवस्थित सल्ला गेला तर योग्य मार्गदर्शन मिळेल ना तुम्हाला.
कारण व्यक्तीनुसार बदलत जात असतात गोष्टी.
बदलत जात असते. किती MGची गोळी घ्यायची आहे, तसं घराला रेमेडी करताना आम्ही उपाय देताना जास्तीत जास्त रेमेडी देत गेलो तर काहीच फरक पडणार नाही, उलट त्याचा त्रास होणार. रेमेडी पण ठराविक पद्धतीनं ठराविक प्रमाणातच द्याव्या लागतात, हेवी डोस करून चालत नाही.
जेवढी गरज आहे तेवढंच द्यायला पाहिजे.
जसं औषध देताना ठराविक MGची गोळी तुम्हाला चालणार, एकदम मी 1000 MGची गोळी तुम्हाला दिली तर तुम्हाला रिॲक्शन येणार.
बरोबर.
घराचंही तसंच आहे. त्यामुळे ते दोष किती प्रमाणात आहे बघून त्या रेमेडी ठरवाव्या लागतात आणि त्यानुसार ते द्याव्या लागतात.
ओके.
आणि हे असं नाही ते एका रात्री सगळं शिकलेलं आहे वगैरे असं नाही झालं, त्याच्यामागे 20 वर्षाची प्रॅक्टिस आहे, त्याच्यामागचं 4-5 वर्षाचं शिकणं आहे. मी सुरुवातीला कॉलेजवर लेक्चरर म्हणून काम केलेलं आहे, तिथं ब्रेक मिळाल्यामुळे मी या प्रोफेशनमध्ये आलो.
त्यामुळे याच्यामागे अभ्यासाने जेवढी प्रॅक्टिस तुमची होत जाते तेवढं तेवढं तुमचा कॉन्फिडन्स लेवल तुमची वाढत जाते.
सर, आपण आता नातेसंबंधांबद्दल बोललो, पण मला वाटतं एकंदरीतच आपण जेव्हा जगतो तेव्हा आपल्याला आरोग्य चांगलं असणं महत्वाचं आहे. कारण आरोग्य जर आपलं खराब असेल किंवा वरखाली होत असेल तर बाकीच्या सगळ्याच गोष्टींवर त्याचा परिणाम होत असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच.
तर आपण घरात जेव्हा राहतोय तर तिथला कुठला नेमका स्पेसिफिक भाग आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम करतो किंवा
तुमच्या आरोग्यावरती परिणाम करणारी गोष्ट म्हणजे तुमचं टॉयलेट बाथरूम आणि तुमचं टॉयलेटचं सेफ्टी टँक.
हं, हं.
आता शहरात राहणाऱ्या लोकांना ड्रेनेज लाईन झालेली आहे, त्यामुळे सेफ्टी टँकची गरज नाही आहे, ज्याला STP plant आपण म्हणतो.
हं, हं.
डायरेक्ट ते टॉयलेटचं आणि याचं वेस्टेज असतं ते ड्रेनेज लाईनला निघून जातं.
हं.
पण गावाकडे राहताना किंवा बंगलो, उपनगरामध्ये बंगलो बांधताना तिथे एक सेफ्टी टँक असतो घराला, जिथं ते वेस्टेज सगळं साचत असतं आणि तिथून ते त्याचं क्रिया होऊन त्याचं काय म्हणतात ते कंपोस्ट होत असतं.
हं, हं. हं.
तर तो सेफ्टी टँक योग्य दिशेला पाहिजे. आता ते योग्य दिशेला म्हणजे कुठं पाहिजे, तो वायव्येला पाहिजे.
हं.
तिथं असेल तुमचं टॉयलेट बाथरूम वायव्येत असेल. आता थोडंसं मायक्रो वास्तू बघू आपण. तुमची बेडरूम आहे आणि घराची वायव्य तिकडे आहे. आता अटॅच तर पाहिजे बेडरूमला तुमच्या टॉयलेट.
हं. हं.
मग तुमच्या बेडरूमच्या वायव्येला, म्हणजे आता ही बेडरूम आहे तर याच्या वायव्येला टॉयलेट पाहिजे, घराच्या वायव्येला राहू दे.
हं.
ही बेडरूम आहे, तर गावाकडे घर असेल तुमचं मोठं घर आहे आणि त्या प्लॉटच्या वायव्येला तिकडे टॉयलेट बाथरूम आहे, एकदम बरोबर. पण उद्या लग्न झाल्यानंतर मुलगा म्हणतो बायको आणि मी ज्या रूममध्ये राहणार तिथे अटॅच पाहिजे ना, त्यावेळेला त्याच्या वायव्येला बघायचं.
हं.
तुमच्या health साठी सगळ्यात बेस्ट हे. आणि ह्याच्या उलटसुलट सगळं जर असेल, टॉयलेट चुकीच्या ठिकाणी आहे, सेफ्टी टँक नैऋत्येत आलेला आहे किंवा ईशान्येमध्ये टॉयलेट गेलेलं आहे, तुमचा मेडिकलचा खर्च कोणीही थांबवू शकत नाही.
हं, हं. हं.
ह्या लोकांना सगळ्यात बेस्ट एक तर वास्तू कन्सल्टन्सी घ्या, सगळा त्रास किंवा सगळा त्रास सहन करा आणि एखादी health पॉलिसी तरी काढा, जेणेकरून तुम्हाला health कव्हरेज तरी मिळेल पूर्ण, जे खर्च करायला लागणार नाही.
हं, हं. पण ऑलरेडी जर चुकीच्या पद्धतीने बांधलं गेलं असेल तर त्यावर काही उपाय असेल का?
बांधलं गेलं असेल तर चेंज करणं, आता ते कसं असतं तुमच्या मतावरती डिपेंड असतं. तुमची फायनान्शियल कंडिशन चांगली आहे, तुम्हाला ते तोडून फोडून चेंज करायचं आहे, मी त्याप्रमाणे प्लॅन देणार तुम्हाला.
हं. हं.
तो सेफ्टी टँक काढून कुठं करायचा, टॉयलेट काढून कुठं करायचं सांगणार. पण बऱ्याचशा मिडल क्लास फॅमिलीमध्ये काय असतं की एवढा खर्च करायला तयार नसते.
हं.
मग ते लोक म्हणतात नाही सर, याला काहीतरी उपाय करूया. मग त्याला उपाय आहेत, त्यामध्ये पायरा रेमेडी आहे, फॅमिली व्हिजिटर असेल तर रुद्राक्ष रेमेडी आहे.
हं, हं.
हे रेमेडीचे वेगवेगळे प्रकार करून ते वास्तू बॅलन्स केली जाते, म्हणजे दोष जरी असला तरी त्याचा तुम्हाला त्रास होत नाही, निराकरण केलं जातं.
हं, हं. निराकरण केलं जातं.
आणि अशी कोल्हापूरमध्ये मी ऑल ओव्हर महाराष्ट्र, अगदी इंडिया, इंडियाच्या बाहेर पण काम केलेलं आहे, पण कोल्हापूरमध्ये प्रॉपर नैऋत्य एंट्रीचे कितीतरी फ्लॅट आहेत, नैऋत्य एंट्रीचे कितीतरी बंगलो आहेत, नैऋत्य टॉयलेट सेफ्टी टँक असणारे कितीतरी असे आहेत, मी कन्सल्टिंग केलेले.
हं.
पण ती लोकं तिथं आनंदाने राहतात जिथं उपाय केलेले आहेत.
हं, हं.
काही लोकांचा आग्रह असतो नाही आम्ही चेंज करतोच, त्यांना प्लॅन द्यायचं, तोडफोड करून थोडाफार खर्च करून ते चेंज करतात, मग ती वास्तू बॅलन्स होते, त्यांना रिझल्ट छान मिळतात,
हं, हं. ओके. या एका स्पेसिफिक भागाचा आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो.
आरोग्यावर नक्की परिणाम होतो.
तुम्ही जसं सांगितलं सर, की हे काही आपण नियम तयार केलेले आहेत असं म्हणू शकतो. ज्या पद्धतीने आपण राहिलो किंवा आपली वास्तू असेल, आपलं ज्या ह्याच्यामध्ये आपण आपला वेळ घालवतो त्या पद्धतीने जर आपण बांधकाम केलं किंवा तशा पद्धतीने ठरवल्या गोष्टी तर नक्की स्थिरता वगैरे येऊ शकते.
100% येते.
पण मग ह्याचं पालन केल्यानंतर करिअरमध्ये वगैरे कसा परिणाम होतो याचा किंवा आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने काय होतं?
आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने तुम्हाला सांगतो. आता तुम्ही आरोग्याच्या दृष्टीनं आपण टॉयलेट बाथरूमचं बघितलं, आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीनं तुमची मास्टर बेडरूम नैऋत्यलाच पाहिजे.
हं. हं.
नैऋत्यला तुमचं झोपण्याची जागा नैऋत्यलाच पाहिजे. तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला स्टॅबिलिटी मिळते. आता यावरून पुढचा प्रश्न येतो की आम्ही घरामध्ये तिघेजण भाऊ आहे आणि मी मोठा आहे, माझ्या करिअरला जर स्थिरता यायची आहे तर मला सरांनी सांगितलं की नैऋत्यला झोपायचं आहे, आणि समजा तिथे जर लहान भाऊ झोपत असेल आणि मोठा भाऊ जर वायव्येत झोपत असेल तर मोठा भाऊ आपल्या स्टॅबिलिटीविषयी भांडत असेल, बाहेर झगडत असेल, स्ट्रगल करत असेल, आणि लहान भाऊ स्टॅबिलिटीमध्ये अगदी व्यवस्थित असेल त्याच्या क्षेत्रामध्ये, कारण तो नैऋत्यच झोपतोय.
हं. हं. चांगलं असतं.
मग अशा वेळी काय करायचं, मोठ्या भावाला नैऋत्याची बेडरूम द्यायची आणि नैऋत्याच्या बाजूची जी बेडरूम आहे वायव्याची ती लहान भावाने घ्यायची, पण तिथं वायव्यात बेड न घालता त्या बेडरूमच्या नैऋत्यमध्ये तो बेड ठेवायचा आणि तिथं झोपायचं, त्याला स्टॅबिलिटी मिळते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तिसरा भाऊ आहे, त्यांना जर नैऋत्याच्या इकडचा म्हणजे दक्षिण भागातली बेडरूम जर वापरली आणि तिथे जर तो झोपला तर त्याला स्टॅबिलिटी मिळते.
हं.
पण ते एकमेकावरती डिपेंड आहे, तुम्ही कसं ते फॉलो करता त्यावरती डिपेंड आहे.
हं, हं.
मग तुम्हाला आर्थिक स्थैर्य, तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळणं म्हणजे आर्थिक स्थैर्य आलं ना.
बरोबर.
ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तिथे तुम्हाला जर स्टॅबिलिटी चांगली मिळाली याचा अर्थ काय, आर्थिक स्थैर्य तुम्हाला मिळालं.
हं, हं.
पण या गोष्टी सगळ्या फॉलो करायला लागतात.
हं.
वास्तुशास्त्रातल्या वेगवेगळ्या दिशांचा वेगवेगळ्या दृष्टीनं तुमच्यावरती परिणाम होत असतो. मग ते सगळं वास्तुशास्त्र तुम्हाला संतुलित करून ते फॉलो करावं लागतं.
हं, हं.
आता दुसरा प्रश्न परत येतो, आम्ही वास्तुशास्त्रही पूर्ण फॉलो करतो, घरही वास्तुशास्त्राप्रमाणे आहे, तरीही आम्हाला रिझल्ट नाही.
हं.
याचं कारण तुमचं
म्हणजे बऱ्याच जणांचं असं होतं ना, की करिअर एका गोष्टीमध्ये करायचं असतं, पण ते दुसरीकडेच मग भरकटल्यासारखा विषय होतो.
जे तुमच्या प्रारब्धामध्ये आहे तेच तुम्ही करत असता.
हं, हं.
आपल्याला फक्त वाटत असतं मला हे करायचं होतं.
हं.
माझंही तसंच झालं, मी MA B.Ed झालो, लेक्चरर म्हणून काम केलं, 3-4 वर्षांतर ब्रेक मिळाला, मी या इकडे आलो या क्षेत्रामध्ये.
हं.
मला असं वाटतं की मी तेच करायला पाहिजे होतं, पण नाही, जे लिहून ठेवलंय त्यात आपण पुढे जातो. मला हे करायचं होतं म्हणून मी यामध्ये आलो.
हं. हं, हं.
मग आपण जर आधीच ठरवलं आणि हे करायचं म्हणून, तर फार कमी लोकं असतात की त्या करिअरमध्ये ते सक्सेस होतात. आणि बरेच लोकं आपण ठरवतो एक आणि एकाच वेगळ्याच करिअरमध्ये आपण जातो आणि तिथं स्ट्रगल करून पुढं आपल्याला यश मिळत असतं.
हं.
नाही असं नाही, हे घराचे परिणाम असतात. घर कितपत वास्तुशास्त्राप्रमाणे आहे आणि असून देखील आणि या सगळ्या गोष्टी करून देखील यश नाही किंवा प्रॉब्लेम आहेत असे म्हणणारे जे लोक आहेत ते वास्तुशास्त्र फॉलो करत नाहीत.
हं. हं.
याचं कारण सांगतो तुम्हाला, तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे घर केलं, प्लॅन केला, सगळं केलं, या गोष्टी फॉलोही केल्या, पण तुमचं का नाही आहे, तर तुमचं कर्म व्यवस्थित नसतं.
हं. हं, हं.
तुमचं कर्म पण व्यवस्थित पाहिजे.
हं, हं. दोन्ही गोष्टी जमून यायला लागतात.
दोन्ही गोष्टीचा समतोल राखला पाहिजे, लागता आला पाहिजे तुम्हाला. नाहीतर मग तुमचं समजा 2 नंबरचा इन्कम आहे, तुम्ही इन्कम कसा करताय, कुठल्या दृष्टीने तुमच्याकडे पैसा येतो, कुठल्या मार्गातून तुमच्याकडे पैसा येतो, हेही महत्त्वाचं आहे.
हं. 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 बरोबर.
एखाद्याकडनं जबरदस्तीनं ओढून तोडून घेऊन लुटून आणून किंवा चोर दरोडेखोर असतात, लुटून आणतात आणि आपलं घर चालवत असतात, त्यांना शारीरिक स्वास्थ्य मिळणार आहे का, त्यांना मानसिक स्वास्थ्य मिळणार आहे का?
हं. हं.
नाही. त्यामुळे कोणत्या मार्गाने कमवतं याला पण महत्त्वाचं आहे.
हं.
मी आता लोकांना गाईड करतो, हे करतो, लोकांच्याकडनं फी घेतो, पण ह्यातून माझी जर लोकांच्याकडनं जर फसवणूक जर होत असेल किंवा झाली किंवा मी मनातून ठरवलं आणि फसवणूक करायची आहे, माझं नक्कीच स्वास्थ्य बिघडणार आहे.
हं. हं,
मग गेली 20 वर्ष मी करतोय, मी त्या गोष्टी फॉलो करतो, मी कर्मा चांगलं ठेवलं आहे, मला रिझल्ट आहेत.
हं, हं,
म्हणजे माझं घर जे आहे ते वास्तुशास्त्राप्रमाणे मी व्यवस्थित करून घेतलं आहे, जिथं जमलं नाही तिथे मी रेमेडी केलेलं आहे, उपाय केलेला आहे, मी आनंद घेतोय.
हं,
बाकीचे लोकही घेतात, आता हजारो माझे क्लायंट आहेत ते देखील घेता येतच.
हं, हं,
म्हणून थोडंसं vastushastra फॉलो करताना आपलं कर्मही आपण व्यवस्थित ठेवायचं.
हं.
आणि ती फार साधी गोष्ट आहे, मनात आणलं तर आपण करू शकतो, नाही असं नाही.
आपण कुठल्या हेतूने काय करतोय ते महत्वाचं आहे.
कुठल्या हेतूने काय करतोय, ज्या हेतून आपण करतोय तो हेतू चांगला असावा.
हं,
मला तुमच्याकडून एखादी गोष्ट जर काढून ठेवायची, काढून घ्यायची आहे, तर माझा हेतू चांगला पाहिजे आणि मला तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे, मग तुमच्याकडून ते घेता आलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मी वेगळ्याच हेतून तुमच्याकडून एखादी गोष्ट काढून घेतली तर नक्कीच मला तुमच्या शिव्याशाप घ्यायचे आहेत.
हं.
मग ते घेतल्यानंतर म्हणजे तुमची एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी ती मला मिळणार, त्यातून मला त्रास होणार आहे.
बरोबर. समोरच्याची निगेटिव्ह एनर्जी आली तर त्याचा परिणाम होतो. बरोबर.
हा थोडासा विचार डोक्यात ठेवला तर बऱ्याचशा गोष्टी सुकर होतात.
सर, आपण बोलतोय वास्तुशास्त्राबद्दल, पण जसं आपण आधीच्या एपिसोडमध्ये पण म्हटलं की बरेच लोक याच्याबद्दल म्हणजे हे फॉलो करत नाहीत किंवा याला मानत नाहीत.
गैरसमज.
गैरसमज खूप आहेत याबद्दल, तर ते काय आहेत नेमके, याचं कारण काय आहेत?
आता लोकांच्या मनातले गैरसमज सांगतो तुम्हाला की आत्ताच आले 15-20 वर्षापूर्वी, आधी असं काही नव्हतं.
हं,
हा एक मोठा गैरसमज. दुसरी गोष्ट की आम्हाला घर दाखवायचं नाही. का दाखवायचं नाही?
हं,
तर तुम्ही येणार आणि आम्हाला काहीतरी वेगळंच काहीतरी सांगणार, आमच्या डोक्यात ते शंका घालून जाणार आणि आम्हाला विनाकारण तो मोठा खर्च होणार आणि आयुष्यभर ते कोण सहन करत बसायचं, त्यापेक्षा आमचं चाललंय तसं चालू दे.
हं.
हा एक फार अज्ञानात सुख आहे.
अज्ञानात सुख आहे म्हणतात तसं.
हे फार मोठा गैरसमज याच्यामध्ये.
हं, हं,
तिसरा गैरसमज की वास्तू कन्सल्टंटची फी खूप मोठी असते आणि आपल्याला ते परवडणार नाही.
हं,
चौथा गैरसमज, आम्ही सांगितलेले उपाय खूप महागडे असतात, आम्हाला ते जमणार नाही. तर हे सगळे आहेत ना, हे गैरसमज आहेत, हे कुठेतरी क्लिअर व्हायला पाहिजेत.
हं, हं.
आता पहिला गैरसमज म्हणजे मी मागे बोललो तुम्हाला की इंग्रज आल्यामुळं आपल्याकडचं थोडंसं हे झाकलं गेलं, पण आता ते बऱ्यापैकी वरती येतं.
थांबलं. हं,
हा गैरसमज लवकर दूर होईल लोकांचा, नाही असं नाही.
हं,
आता दुसरा गैरसमज म्हणजे वास्तू कन्सल्टंटची फी जास्त असते. असेलही जास्त, नाही असं नाही, तुम्ही अनुभव घेतले पण असतील, कन्सल्टंट फी सांगतो जास्त, बाहेरून येतात ते लोक फी जास्त घेतात, पण तुमच्या घराच्या प्राईसच्या 0.001% पण ती फी त्याची त्याची कमी असते vastushastra कन्सल्टंट.
हं, हं,
मी माझ्यावरून सांगतो, म्हणजे इतरांचं नाही, माझ्यावरून सांगतो.
हं,
फी खूप कमी की मिडल क्लास लोकांना ती परवडली पाहिजे, अशा पद्धतीने माझी फी आहे आणि त्याप्रमाणे मी काम करतो. पण त्या फीमधून तुम्हाला मिळणारा जो बेनिफिट आहे हा कितीतरी पटीनं खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला ह्यात दुःख वाटत नाही.
हं,
आणि मी लोकांना काही वेळेला सुरुवातीच्या काळात मी लोकांना चॅलेंज करत होतो की जर माझी फी तुम्हाला द्यावीशी वाटली तर द्या, यातून तुम्हाला मी सांगितलेलं योग्य वाटलं, तुम्हाला त्याचा आनंद मिळाला, त्याचे रिझल्ट तुम्हाला खूप छान आले तर मला फी द्या, अदरवाईज देऊ नका फी.
हं,
पण मला कोणीच एकही क्लायंट भेटला नाही की ज्यानं मला फी दिली नाही, मला सगळ्यांनी फी दिली.
हं.
म्हणजे लोकांना नक्की ते फरक जाणवतो, मग ते फी देतातच ना.
त्यांना तो फरक जाणवला असेल. हं,
आणि मी असंही सांगितलं, मी तुमच्याकडे कन्सल्टिंग करून 3 महिने झाले, 6 महिने झाले, तुम्हाला वाटत नाही आहे हो आम्हाला रिझल्टच नाही आला, आम्हाला काही फरकच नाही झाला, फी माझ्याकडे परत मागा, मी देईन परत तुम्हाला, असंही सांगितलेलं आहे.
हं,
पण असं कोणी जबरदस्तीने येत नाही ना की माझी फी परत द्या म्हणून.
हं, हं,
लोकांना अनुभव चांगले येतात म्हणून. आणि हे मी एकटाच काम करायचे, बरेच मोठे मोठे वास्तू कन्सल्टंट जे काम करतात, पण ते काम करताना मी समोरच्याला गाईड केलं पाहिजे, फसवणूक नाही केली पाहिजे.
हं, हं.
परत आपला जो इंटेंट आहे तो कसा आहे तो बघायला पाहिजे.
समोरच्याचा विश्वास संपादन केला पाहिजे. मी जे सांगतोय ते तुम्ही फॉलो करत असताय, तुम्ही मला कॉपी करत असताय, मी सांगतोय ते करत, म्हणजे त्यातनं तुम्हाला योग्य रिझल्ट मिळत असतो.
हं. बरोबर.
त्यामुळे हे गैरसमज दूर होतील लोकांच्या हळूहळू.
अशी पण एक गोष्ट असू शकते का? तुम्ही जसं म्हटलत, की बरेच लोकं कुठल्या हेतूने आपण करतोय ते पण मॅटर करतं.
मॅटर करतं.
फसवणूक वगैरे झालेली असते. सो ती एक मनात भीती बसलेली असते, की हां.
भीती बसलेली असते की बाबा म्हणजे एखाद्या माणसानं फसवणूक केली की नक्कीच हा दुसरा पण त्यासारखा असेल.
दुसरा पण तसाच असू शकतो.
हे आता कसं आहे अनुभवाशिवाय, मग त्यासाठी फार सोपी पद्धत आहे. हल्ली आपण ॲडव्हान्स झालो आहे मोबाईलच्या युगामुळं, इलेक्ट्रॉनिक युगामुळं.
हं.
आपण रिव्ह्यू वाचायचे. जस्ट डायलवरती आता माझी साईट आहे, त्यावरती जाऊन तुम्ही माझे रिव्ह्यू वाचलेत की बऱ्याच लोकांनी त्यावरती काय लिहिलं आहे तुम्हाला वाचता येतं.
हं. हं.
बरेच म्हणजे अगदी 99% रिव्ह्यू सगळे पॉझिटिव्ह आहेत, म्हणजे 1% पण त्यामध्ये निगेटिव्ह नाही आहे. मी 99 म्हटलं तरी.
हं.
आणि गुगलला गेला तरी माझं 5 स्टार रेटिंग आहे, जस्ट डायलला पण 5 स्टार रेटिंग आहे. लोकांना अनुभव चांगले आहेत म्हणून त्यांनी रिव्ह्यू चांगले आहेत.
हं.
आता 1000 व्हिजिट झाले तर सगळेच रिव्ह्यू नाही टाकत, काही लोकांनी रिव्ह्यू टाकले ते.
बरोबर.
आणि बरेचसे क्लायंट माझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहेत, जे बोलतात की बाबा ठीक आहे, म्हणजे सजेस्ट करतात लोकांना.
हं.
आणि कुठं माझं तुम्हाला कोल्हापूरमध्ये होर्डिंग नाही दिसणार, पेपरला ॲडव्हर्टाईज नाही दिसणार, तरी माझी प्रॅक्टिस बऱ्यापैकी चालू आहे. याचा अर्थ काय, माउथ पब्लिसिटी. म्हणजे तुम्हाला अनुभव चांगला आला की तुम्ही त्यांना सजेस्ट करताय, ते त्यांना सजेस्ट करतात, मग कुठून तरी नंबर मिळतो आणि लोक मला कॉन्टॅक्ट करतात.
हं. हं.
मग त्यामुळं एक विश्वास ठेवून जर पुढे गेला तर नक्की तुमचा सगळ्यांचाच फायदा आहे त्यामध्ये.
चांगलं. सर आपण आता या भागाच्या शेवटाकडे येतोय. आपण बघितलं की याच्याबद्दलचे गैरसमज काय आहेत आणि त्याच्यावर आपण काय करू शकतो वगैरे किंवा उपाय वगैरे काय करू शकतो.
हो.
मला असं विचारायचंय की घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये किंवा आपण ज्या भागात राहतो तिथे सकारात्मक ऊर्जा जर निर्माण करायची असेल ओव्हरऑलच, म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे, तर त्यासाठी काय उपाय केले पाहिजेत?
पहिल्यांदा क्लिनिंग करताना एक तर मिठाचं पाणी वापरा, फरशी पुसताना गोमूत्र वापरा.
हां. हं.
आणि आपण थोडेसे सनातन धर्मातले असल्यामुळं थोडंसं आपण अध्यात्माकडे पण जाऊया. आध्यात्मिक गोष्टीमध्ये जे मंत्र उच्चार पद्धती आहे, म्हणजे उदाहरणार्थ आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल स्वामींचा तारक मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे, रामरक्षा आहे, हनुमान चालीसा आहे.
हं. हं, हं. हं.
ह्या गोष्टी जरी नुसतं रेकॉर्डवरती लावून ठेवल्या, तुम्हाला म्हणायचे नाहीत, फक्त यूट्यूबला लावून ठेवा आणि त्या फक्त कानावर पडायला पाहिजेत.
ऐकलं तरी चालतं.
तुम्ही नामस्मरण आहे, तुम्हाला जे तुमची कुलदेवता आहे, कुलदेवी आहे, कुठल्या देवाचं नामस्मरण आहे, गणपतीचं अथर्वशीर्ष आहे, ह्या गोष्टी जरी तुम्ही सकाळ संध्याकाळ नुसतं उच्चारण चालू ठेवलं, धूप अगरबत्ती लावली, मग काय सांगितलं कापूरमध्ये गाईच्या शेणीवरती कापूर पेटवायचा, ते शेण पेटले की थोडंसं तुपाचे थेंब टाका आणि त्यामध्ये तो एक लवंग टाका.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
एक लवंग टाकला आणि त्यातून जो उठणारा धूर आहे तो पॉझिटिव्हिटी पसरवतो घरामध्ये.
हं.
म्हणजे निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये जर असेल तर ती पॉझिटिव्हिटीमध्ये हळूहळू कन्वर्ट व्हायला लागते, निगेटिव्ह एनर्जी निघून जाते.
ओके. बरोबर.
या गोष्टी ऑफिसमध्ये घरामध्ये करू शकतो.
सर तुमचे खूप खूप आभार की आज पुन्हा एकदा तुम्ही आमच्यासोबत आलात आणि खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. मला वाटतं आत्ताच्या काळामध्ये फॅमिली खूप जास्त महत्त्वाचा विषय बनलेला आहे.
बरोबर.
जर आपण डिव्होर्स वगैरे या गोष्टी बघितल्या तर किंवा नातेसंबंध ज्या पद्धतीने बदलत चाललेत, तर हा एक भाग आपल्याला नवीन प्रेक्षकांना समजला असेल की घराच्या दिशा वगैरे किंवा जागा किती मॅटर करतात या गोष्टीमध्ये.
हो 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 हो. बरोबर.
तर नक्कीच प्रेक्षकांना जे कोण बघताय त्यांना खूप याचा फायदा होऊ शकतो.
जसं vastushastra शारीरिक आरोग्याबद्दल जसं तुम्हाला मदत करतं, तसं मानसिक आरोग्याबद्दल पण तुम्हाला मदत करतं, तुमचे नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे तुम्हाला सायकॅट्रिकची वगैरे गरज लागणार नाही, ते नातेसंबंध हेल्दी असतील तर.
बरोबर. जसं आधी म्हटलं की प्रिकॉशन घेतलं तर आपल्याला पुढे याची गरज लागत नाही.
प्रिकॉशन महत्त्वाचं असतं. केव्हाही तुम्ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. एखाद्या गोष्टीबद्दल समस्या समोर येण्या अगोदर तुम्ही काळजी घेऊन रेडी असाल.
हं. बरोबर.
काही प्रॉब्लेम अचानक समस्या तोंडावर आली की मग तुम्हाला ते मोठं वाटतं, म्हणजे मोठं भूत आलं, राक्षस आलं असं वाटतं, कळत नाही.
हं. काय करावं कळत नाही.
आधी तुम्ही तयार पाहिजे या गोष्टी.
हं. आजच्या भागामध्ये आपण नातेसंबंध किंवा कौटुंबिक स्थिरता किंवा त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने कसं राहता येईल, कुटुंब म्हणून आपण कशा पद्धतीने व्यवस्थित राहू शकतो, त्याचा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने एक आपण एक मागोवा घेतला किंवा त्याच्याबद्दल आपण चर्चा केली. याची सिरीज अशीच पुढे चालू राहणार आहे. त्यामध्ये आपण अजून काही गोष्टींचा उलगडा करणार आहोत. आपल्यासोबत दुष्यंत पाटील सर असणारच आहेत. याबद्दल तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर स्क्रीनवर सरांचा नंबर असेल, तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. जर तुम्हाला अजून वेगळ्या काही शंका असतील, विचारायचं असेल, या भागाबद्दल विचारायचं असेल तर कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. हा एपिसोड कसा वाटला ते कळवा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.